नमस्कार, मी प्राजक्ता बकरे. आज तुमच्यासमोर सादर करते लेखिका श्रद्धा कोतवाल यांची दिसामाजी काहीतरी ही कथा. मी तसा प्रसिद्ध लेखक आहे. नामवंत प्रकाशक माझी पुस्तकं छापतात आणि ती खपतातही. काही पुस्तकांच्या दुसरी, तिसरी, कधी पाचवी, सहावी अशा आवृत्त्याही निघाल्या. म्हणजे मी लोकप्रिय आहे यावर शिक्कामोर्तब व्हावं. पुस्तक प्रदर्शनांमध्ये माझी पुस्तकं असतात त्या ठिकाणी वाचकांची बऱ्यापैकी गर्दी असते. त्यात तरुण मुलंही बरीच असतात. माझ्या पुस्तकातले काही विचार, वाक्य तरुणाईला आजही भुरळ घालतात असं परवाच एका मासिकात माझ्यावरच्या लेखात लिहिलं होतं. मी आता पन्नाशीच्या पुढं आहे, तरीही खूप सुचतं, लेखन करावंसं वाटतं. याला कारण माझ्या वाचकांचा माझ्यावर असलेला लोभ. हं, हे जरा माझ्या सार्वजनिक भाषणासारखं व्हायला लागलंय बरं का, तर ते बाजूला ठेवूया जरा. आजही मी रोज नेमाने लेखन करतो. दिसामाजी काहीतरी जे ते लिहावे वर आमच्या पिढीतल्या लेखकांचा तसा खूप विश्वास. कुठलीशी इंग्रजी लेखिका अगाथा क्रिस्ती बहुधा किंवा अजून कुणी असेल, तुम्हाला म्हणून सांगतो, माझा इंग्रजी साहित्याचा तेवढा व्यासंग नाही. तर ती म्हणे काही लिहिण्यासारखं नसेल तरी टाईपरायटरवर काहीतरी टाईपत बसायची. मला मात्र रोज काही ना काहीतरी सुचतंच. ही देवाची कृपा म्हणायची. माझं तर तसं स्पष्ट मत आहे की लेखकानं रोज लिहित राहिलं पाहिजे. आळस करता कामा नये. कधी लिहिलेलं चांगलं उतरतं, कधी नाही, पण लिहावं. पण एक काळ बरं का असाही येऊन गेला माझ्या लेखन कारकिर्दीत की मी सहा महिने काही लिहिलंच नाही. इतकी वाईट अवस्था की हातात पेन धरवेना. नुसती घुसमट, तगमग. लिहायला बसलो की ती एक घटना पुन्हा पुन्हा आठवायची. मग लिहायची इच्छाच नाहीशी व्हायची. आज मी तुम्हाला सांगतोय ही त्याबद्दलचीच गोष्ट आहे. तेव्हा मी होतकरू लेखक होतो. दोन चार पुस्तकं गाजलेला. लोक महाराष्ट्रात मला ओळखू लागले होते. बऱ्याच समारंभांसाठी मला प्रमुख पाहुणे, माननीय वक्ते म्हणून ठिकठिकाणाहून बोलवणी यायला लागली होती. मीही मजा म्हणून काही समारंभांना हजेरी लावीत असे. माझ्या पुस्तकांची तिथं होणारी अफाट स्तुती मला काही काळ हवेत नक्कीच घेऊन जाई. मध्यम वर्गाचं नेमकं चित्र रेखाटण्याच्या बाबतीत यांचा हात कुणीही धरू शकणार नाही वगैरे ऐकलं की मन मान अजून ताठ व्हायची. मध्यम वर्गाचं चित्रण करण्याचं काय हो, मीही याच वर्गाचा तुमच्यासारखा घटक नाही का?
हे मी लिहितो ते माझं आयुष्य आहे, तुमचं आयुष्य आहे. कदाचित म्हणून ते तुम्हाला भिडत असावं. मी खोट्या विनयाने भाषण करी. श्रोतेही त्या भाषणावर बेहद्द खुश होत. तर असाच एक कुठलासा समारंभ. एक आडगावातलं कॉलेज होतं ते. तिथे विद्यार्थी मित्रांची हितगुज अशा चालू फॅशनच्या नावाच्या एका कार्यक्रमात भाषण करायला म्हणून मी तिथं यावं म्हणून त्या विद्यार्थी मंडळाचे चिटणीस व इतर विद्यार्थी माझ्याकडे आले होते. सर, आजच्या तरुण पिढीपुढचा आदर्श आहात तुम्ही. लहान वयात आपण मिळवलेली साहित्य प्रांतातली कीर्ती, आमचे विद्यार्थी धन्य होतील सर. मी त्या स्तुतीने विरघळत चाललो होतो. तरी उगीचच डायरीत ती नेमकी तारीख उघडून विचार केल्यासारखं दाखवलं. खरं तर दिवस मोकळाच होता. अहो तोच काय, अख्खा आठवडा मोकळा होता. बरं, जमवतो मी नक्की. मी होकार दिला आणि मानधनाचं वगैरे ठरवून मंडळी दहा मिनिटात गेलीही. मी भाषणाची जुळवाजुळव करत मजेत पडून राहिलो. ठरल्यावेळी मी स्टेशनवर उतरलो तेव्हा विद्यार्थी माझ्या स्वागताला हजर होतेच. गाडीला गर्दी फारशी नव्हती. त्यातून श्रावणाचा महिना. प्रवास सुरेख झाला. विद्यार्थ्यांनी हारबीर घातले. एकांकडे जेवायची व्यवस्था केली होती. चवदार जेवण होतं. थोडी विश्रांती, मग सभागृहाकडे प्रयाण. नेटका कार्यक्रम होता. कसं छान सुरू होतं सारं. सर, लिखाण कसं करावं याबद्दल थोडं बोला ना, मुलांनी गिल्ला केला. अनुभवांनी लेखक समृद्ध हो होत जातो. ज्यावर लिहावं असं बरंच काही तर आपल्या आजूबाजूला रोज घडत असतं. माणसं वाचायला शिका. येणारे विविध अनुभव डोळसपणे घ्यायला शिका. मग लिहा. तुमचं लिखाण कसं जिवंत होईल मग. नेहमीप्रमाणे इथेही मी हुकमी टाळ्या वसूल केल्याच. रात्रीची आठची वेळ. माझी गाडी साडेआठला होती. दिवसभर कोवळं ऊन होतं, पण संध्याकाळी आभाळ विचित्र भरून आलं. सातपर्यंत पावसानं जोर धरला. त्यात वीज गेली. मी आटोपतं घेऊन लवकरच स्टेशनवर पोचायचा प्रस्ताव मांडला. हो, उगीच कुठेतरी अडकून पडून परतीची गाडी चुकायला नको. मला दोन विद्यार्थी सोडवायला आले स्टेशनापर्यंत. तेव्हा पावणे आठ वाजत होते. काही मिनिटातच त्या दोघांची चुळबुळ सुरू झाली. काय रे, काही प्रॉब्लेम आहे का? नाही सर, आम्ही निघावं म्हणत होतो, पण तुमच्यासोबत कोणीतरी हवं ना. आमची ना उद्यापासून परीक्षा आहे, त्यातच ही अवांतर कामं, अभ्यास राहिला आहे आमचा. फक्त ना फक्त तुम्ही होता म्हणून अभ्यास टाकून तुमचं भाषण ऐकायला आलो सर. तो मनापासून बोलत होता. अरे मग तुम्ही निघा लगेचच. इथे मला पोचवल्याबद्दल धन्यवाद बरं का. आता काय, मला गाडी चढून बसायचंच आहे फक्त.
तुम्ही निघा खरंच. नक्की ना सर? आपल्याला काही त्रास तर नाही ना होणार सर? पुन्हा पुन्हा ते विचारत होते. मी त्यांना निरोप दिला. आठ वाजलेच होते. गाडीला जेमतेम अर्धा तास बाकी होता. जाईल आरामात वेळ, मी विचार केला. ते दोघं निघून गेले. स्टेशनावर मी आता एकटा राहिलो. पाऊस थांबला होता जवळजवळ. स्टेशनावर मिणमिण ट्यूबलाईट्स. केवळ स्टेशनावरच येऊ शकतो असा घाण वास. त्यातच भजी वडे वगैरेंचा तळकट वास मिसळलेला. जवळच खायच्या पदार्थ पदार्थांचा स्टॉल होता. कुठेतरी पाणी गळण्याचा आवाज. आसपास पडलेला कचरा, सिगारेटची थोटकं, गर्दी तुरळक. बाजूला एका माणसाचे गोणत्यात बांधलेले बरेच बोजे. पलीकडे एका बाकावर एक कुटुंब बसलेलं. डबे उघडून काहीतरी खात होते. त्या घाणीत खायचं कसं सुचतं देव जाणे. बाकी रेल्वे स्टेशनात दिसणारी नेहमीची जनता. हमाल, चहावाले, खेळणी विकणारे. मीही एका बऱ्यापैकी बाक बघून तिथे टेकलो. तितक्यात घोषणा कानी पडली. एक्सप्रेस दोन तास उशिरा धावत आहे. मी चरफडत रेल्वेला शिव्या घातल्या. कधीच आल्या गाड्या वेळेवर धावत नाहीत. दोन तास? मी घड्याळ बघितलं. सव्वा आठ वाजले होते. साडे दहापर्यंत वेळ कसा काढायचा आता? मगाचे दोन विद्यार्थी केव्हाच सटकले होते. मला त्यांचाही आता राग यायला लागला होता. कसली परीक्षा आणि कसलं काय? तुमच्या भाषणासाठी अभ्यास टाकून आलो म्हणे. थापा, निव्वळ थापा. कामं टाळायला निमित्त पाहिजे फक्त. मी चरफडून बसून राहिलो. आठ पंचवीस. दहा मिनटं फक्त. वेळ जाता जाईना. घड्याळ सारखं बघून तरी काय करणार? उठलो. इकडून तिकडे उगाच फेऱ्या मारू लागलो. समोरच रेल्वेचा टिपिकल चहा कॉफीचा स्टॉल होता. काहीतरी करायचं म्हणून मी एक कप चहा घेतला. ये, मला देतो का घेऊन चहा? मी दचकलोच. वळून पाहिलं. मागे ती उभी होती. हो, तीच. कारण तिचं नाव मला शेवटपर्यंत कळू शकलं नाही. मळकी फाटकी हिरव्या रंगाची साडी, लाल ब्लाऊज, हातात प्लास्टिकच्या लाल बांगड्या, भुरकट राट केसांना बांधलेली लाल रिबीन आणि भावहीन चेहरा. हातात कसलंसं छोटं बोचकं होतं. ते तिनं छातीशी घट्ट धरून ठेवलं होतं. मला तिच्याकडे पाहून एकदम शहारल्यासारखं झालं. स्टॉलवाला एव्हाना तिला हकलायला लागला होता. ए येडे, चाल निघ इथून, काठी फेकून मारेल साला तरास, कुणाला पण चहा मागते. ती खवळून त्याच्या अंगावर धावून गेली. ए तुझ्या तर, तू शिव्या देतो? तुला मागितला का रे फुकट चहा? तुला मागितला? हरामी, तू पैसे घे न चहा दे, कोण पिणार याची तुला काय रे पंचायत? ए मी शिव्या दिल्या का तू? तो तिच्यावर धावला.
त्यांची चांगलीच जुंपणार असं दिसल्यावर मी मध्ये पडलो. स्टॉलवाल्यांसमोर पैसे ठेवले. दे रे तिला चहा. अहो साहेब, तिला नसती मेहरबानी दाखवू नका. अहो वेडी हाय हो ती. साली अंगात लई रग आहे, कुणावर पण धावून जाते. अख्ख्या स्टेशनाला तरास. बडबडतच त्याने प्लास्टिकचा कप भरून तिला चहा दिला. तिचं लक्ष फक्त चहाकडे होतं. त्याच्या त्या बडबडीला तिनं काहीही प्रत्युत्तर दिलं नाही. चहाचा कप उचलून ती चालू पडली. लांबवर एका बाकावर एक पाय पोटाशी घेऊन चहाचे घोट घेत राहिली. मधूनच एकटक कुठेतरी बघत राहायची. मी तिच्यापासून थोडा लांबवर बसून तिला निहाळू लागलो. कोण असेल ही? कशाने असं झालं असेल हिचं? हिला घर असेल का? घरच्यांनी टाकून तर दिलं नसेल? नवऱ्यानी टाकलेली बाई असेल का? छळाला कंटाळलेली का रोग वगैरे? मला प्रश्नांनी भंडावून सोडलं. मी तिच्याकडे बघत असल्याचं कळल्यासारखी ती अचानक वळली. माझ्याकडे पाहून हसली. स्टेशनावरच्या त्या रात्रीच्या वातावरणात तिचं हसू अजूनच भयाण वाटलं. अचानक तिला काय वाटलं देव जाणे. एकदम उठून ती माझ्या दिशेने यायला लागली. मला चटकन उठून पलीकडे जायचंही सुचलं नाही. ती जवळ येऊन उभी राहिली. मला विचित्र नजरेने निरखत राहिली. ती तिची नजर मला सहन होईना. काय आहे? मी जरा वरचा सूर लावला. Thank you साहेब. वेडीला thank you वगैरे शिष्टाचार माहीत असणं म्हणजे नवलच. मी कुतूहलाने तिच्याकडे बघत राहिलो. तिला तेवढंच बोलायचं होतं बहुधा. ती पुन्हा दूर जाऊन बसली. अचानक जोरजोरात हसण्या खिदळण्याचे आवाज येऊ आवाज ऐकू येऊ लागले. वळून पाहिलं तर स्टेशनाच्या दारातून पाच सहा मुलं आत येत होती. त्यांचा एकंदरीत अवतार बघितला तर ती मुलं स्टेशनातच राहत असावी हे सहज कळत होतं. त्यातला सगळ्यात लहान मुलगा जेमतेम सात आठ वर्षाचा असेल. बाकीची ही नऊ दहापासून तेरा चौदापर्यंतच्या वयाची. ती आपापसात काहीतरी विनोद करून सारखी मोठमोठ्याने खिदळत होती. त्यांचं त्या वेड्या बाईकडे लक्ष गेलं. ए बघा रे, वेडी पुन्हा वापस आली रे, एकजण खिदळला. एकाने हळू आवाजात इतरांना काहीतरी सांगितलं. परत सगळे खिदळले. ती एका बाकावर बसून त्यांच्याकडे पाहत होती. चेहरा संतापाने वेडावाकडा झालेला तिचा. ए वेडी, ए वापस कशाला आली? म्हाताऱ्याची लगीन करायला आली काय? अजून एक तिच्याकडे पाहत ओरडला. लगीन करून तुम्ही दोघं हिथं स्टेशनात राहणार काय? उस दिन क्या बोला था रे छोटू तूने, ये फिर से बोल रे. वेडीचे बच्चे वेडे होणार का शहाणे होणार? चल रे बेट लावू, पहिला बच्चा येडा होणार. तो पण हिथं स्टेशनात राहणार की वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये डायरेक्ट? स्टेशन तुझ्या काय बापाचं हाय का रे?
ती उसळलीच. तुझ्या मालकीच्या जागेत राहते का रे मी? साले हरामी अवलाद, बाईबापांनी स्टेशनवर फेकून दिलेली पोरं. झालं तिचं आणि पोरांचं आता चांगलंच जुंपलं. शिव्यांच्या फैरी झडायला लागल्या. वेडीचा आवाज संतापाने चिरकलेला. मुलांना मात्र तिला चिथवल्याची मजा वाटत असल्याचं जाणवत होतं. तेवढ्यात कुठूनचा एक पोलीस दंडुका उगारून तिथं अवतरला. साले कुत्र्याच्या अवलादी रोजचे तमाशे करतात. त्याने सरळ दंडुक्याचे फटके लाव लगावायला सुरुवात केली. पोरं बिलंदर होती. हा हा म्हणता पसार झाली. वेडी मात्र त्या पोलिसांच्या तावडीत सापडली. त्याने पोरांचाही राग तिच्यावर काढायला सुरुवात केली. जीव खाऊन तो फटके हाणत होता. पण बाई दगडाची. बराच वेळ फटके खाऊनही तोंडावर आवाज तोंडातून आवाज नाही. अचानक एक फटका बहुधा वर्मी बसला. तो गुरासारखी किंचाळली. हवालदार भेदरला. मारता हात थांबवून तो तिच्याकडे वळून बघत बघत लांब गेला. ती कितीतरी वेळ तशीच पडली होती. मेलीबिली तर न नसेल ना? मला खूप अस्वस्थ वाटायला लागलं. ही गाडी का अजून येत नाही आहे? मी घड्याळ बघितलं. जेमतेम साडेनऊ होत होते. मी पुन्हा तिच्याकडे नजर टाकली. ती तशीच लोळागोळा पडून होती. एक म्हातारा हमाल हळूहळू तिच्यापाशी गेला. त्यानं तिला हलवून पाहिलं. ती क्षीण कणली. हुश्श! मला जरा हायसं वाटलं. अहो, जिवंत तरी होती ती. म्हाताऱ्यानं तिच्या तोंडावर पाणी शिंपडलं. तिला आधार देऊन उठवायचा प्रयत्न करायला लागला. पण त्याला ते काही जमत नव्हतं. तिला तर शुद्धही नव्हती. त्यानं मदतीच्या आशेनं इकडे तिकडे पाहिलं. मघाच्या त्या कुटुंबाच्या जोरजोरात गप्पा चालल्या होत्या. बोजे असलेला माणूस बसल्या जागी पेंगत होता. स्टेशनावरचे नेहमीचेच लोक त्यांना बघून न बघितल्यासारखे करत होते. त्याने माझ्याकडेही दोन तीन वेळा बघितल्यावर माझा नाईलाज झाला. मी अनिच्छेनेच उठून म्हाताऱ्यापाशी गेलो. आम्ही दोघांनी तिला आधार देऊन एका बाकावर झोपवलं. तिला जरा शुद्ध आली होती. त्याही स्थितीत तिच्या चेहऱ्यावरचं उमटलेलं आश्चर्य मला जाणवलं. तिला सोडून मी माझ्या सामानापाशी परत आलो. बसल्यावर पुन्हा बघितलं तर तिचं ते बोचकं ती पडली होती तिथंच पडलं होतं. वेडीनं मार खातानाही बोचकं हातातून सोडलं नव्हतं. काय एवढं महत्त्वाचं सामान त्यात होतं देव जाणे. प्लॅटफॉर्मच्या दुसऱ्या टोकाकडून पुन्हा त्या मुलांचे आवाज ऐकू आले. त्यातला एक मुलगा म्हाताऱ्याचं न वेडीचं लगीन लावा असं काहीतरी जुळलेलं गाणं मोठमोठ्याने म्हणत होता. पुढेही बरंच काही अश्लील. त्याच्या वयाला ते शोभत नव्हतं. टोळक्यातली इतर मुलं खुश होऊन मोठमोठ्यानं हसत होती. तो म्हातारा हमाल नेहमीच त्या वेडीला मदत करत असणार. हा आज घडलेला तमाशाही नेहमीचाच असणार.
काय त्या बाईच्या नशिबी आलं होतं. कदाचित चांगल्या घरातली असावी. घरातल्यांनी कुठल्या तरी कारणावरून घराबाहेर काढलं असणार. मग ही भ्रमिष्टावस्था. तिला काहीतरी आठवत असेल का? ती बरी असेल तेव्हा चांगली दिसत असेल, चांगली राहतही असेल, तिचं छोटंसं का होईना एक घर असेल. मग हे का? ती आता उठून बसली होती. मधून मधून कणत होती. मी मधून तिच्याकडे तर मधूनच घड्याळाकडे नजर टाकत होतो. वेळ जाता जात नव्हता. मी काहीतरी चाळा म्हणून बॅग उघडली. आतून ज्यात नेहमी लिखाण करायचो ती वही आणि पेन काढला. पानं उलटून काहीतरी लिहिणार तोच मला ते कात्रण दिसलं. मध्यम वर्गातल्या त्याच त्याच पात्रांवर तेच तेच प्रसंग रचून सपक लिखाण करण्यात लेखकाचा हात कुणीही धरू शकत नाही. यात बिचाऱ्या लेखकाचा दोष नाही. मध्यम वर्गापलीकडलं अफाट जग बिचाऱ्याने कधी बघितलेलंच नाही. अशा झापडबंद लेखनात मग वाचकाला काय गवसणार? नाही म्हटले तरी ती टीका मला बरीच झोंबली होती. मी माझ्या आयुष्यातल्या अनुभवांवर लिहित होतो. त्यात कुणाचं काय गेलं? लेखकाला प्रत्येक तऱ्हेच्या आयुष्यावर लिहिण्याची काही सक्ती असते की काय? माझे वाचक माझ्या पुस्तकांवर खुश होते ना? अहो तेवढं पुरेसं नव्हतं का? अचानक मनात विचार चमकून गेला. या वेडीवर लिहावं का? घ्या, मध्यम वर्गापलीकड म मध्यम वर्गा मध्यम वर्गापल्याडचीच गोष्ट आहे म्हणावं. मी कागद समोर ओढून ओळी खरडायला सुरुवात केली. श्रीराम श्रीराम. बाजूला आवाज आला म्हणून मी मान वळवून पाहिलं. मघाचा तो म्हातारा माझ्या शेजारी येऊन बसला होता. माझं त्याच्याकडे लक्ष गेलं असं वाटल्यासारखं तो बोलायला लागला. बरंचसं स्वतःशी आणि काहीतरी माझ्याशी. साहेब, तुम्ही सांगा, हे बरं आहे का? काहून ही पोरं तिला त्रास देतात? सगळे माजलेत, राहणार सगळे हितच, पण ती त्यांना काय डिस्टर्ब करत नाही हो. तेच रोज हिला छळणार आणि ही भांडणार, ते पण शिव्या देणार, पण मार कोणाला? हिला. एकदा नाही शंभरदा सांगितलं नको त्यांच्या नादी लागत जाऊ, ध्यानात राहील तर ना हो. काय प्रॉब्लेम झाला तिचा कुणाला ठावं. मुंबईत होती का काय जणू, हिकडं कुणी आणून टाकलं ठावं नाही. आणली तेव्हा बेसूद होती ती. जाग आली न काय झालं कुणाला ठाव. डोसकं फिरल्यागत झालं तिचं. रडत काय होती, मोठ्यानं वरडत काय होती, सारखी मुंबईची गाडी कोणची, मुंबईची गाडी कोणची. गाडी आली की पळत जाणार, पण गाडीत चढणार नाही. गाडी निघून गेली की ठेसनावर कपाळ बडवत बोंबलणार.
मग ते पी बंद. आता मुक्यावानी हिंडती, नाही तर कोपऱ्यात बसून असती. फकस्त तिला कुणी वावगं वंगाळ बोललं की लई खवळती, अहो लई खवळती. अहो ती पण काय करणार हो. त्याचा आवाज हळूहळू लहान होत गेला. श्रीराम श्रीराम फक्त ऐकू येत राहिलं. मला एक अक्षरही लिहिवेना. मी उठून पुन्हा चहाच्या स्टॉलपाशी गेलो. एक चहा घेतला, पार्लेजीचा पुडा घेतला. तिचं बोचकंही उचललं. ती बसली होती तिथे गेलो. तात्या खूप मारलं, ऐ ग. माझी चाहूल लागताच ती म्हणाली. तिला तो म्हातारा हमाल वाटला असावा. मात्र चहाचा कप बघून तिनं एकदम चमकून वर पाहिलं. साहेब, मगाचा चहा बास. माझ्याकडे पाहून ती पुटपुटली. हे घे चहा, बिस्किटं पण घे. मी तिच्या शेजारी पुडा ठेवला. हे तुझं बोचकं. मी ते तिच्या बाजूला ठेवलं. तिने ते उघडून बघितलं. रंगीत जर लावलेल्या ओढणीचा एक मोठा तुकडा होता, बांगड्या होता, दोन चार लिपस्टिक्स, नेलपेंटच्या रिकाम्या बाटल्या, अजून काही काही. तिने पुन्हा पुन्हा ते सगळं तपासून पाहिलं. पुन्हा बोचकं बांधून शेजारी नीट ठेवलं. मुंबईत असते मी साहेब, तर हा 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 हवालदार माझ्या अंगाला हात लावू शकला नसता. नुसता हंग अंगाला हात लावून द्यायचे पण पैसे घ्यायचे मी. अहो मोजून पैसे घ्यायचे, हजार, दोन हजार, दहा हजार. लोक पैसा फेकते ते आपण के सामने. हा नालायक स्टॉलवाल्याकडनं पाच दहा रुपये खातो. याला तर मी गेटावर उभा ठेवला असता. मस्त पैसा होता, जिंदगी मस्त होती साली. डोकं फिरलं माझं. सक्सेनाशी शादी करायला निघाले. सक्सेना हरामी कुत्र्याची अवलाद. लगीन नव्हतं करायचं तर सोडून द्यायचं ना मला, पण नाही, हाल हाल केले माझे. अहो रोज मारलं. मी त्याला खूप त्रास देते म्हणायचा. एक दिवस ड्रग इंजेक्शन टोचून या स्टेशनावर आणून सोडलं. अहो माहीत होतं ना त्याला, माहीत होतं या स्टेशनाचा शाप आहे मला. अहो मीच बोलले होते ना त्याला, मीच सांगून टाकलं. तब आपण प्यार में पागल था. साली जिंदगी बर्बाद झाली. ती अचानक गदगदून रडू लागली, हुंदके देऊ लागली. मला माझा आयशेराम परत पाहिजे, माझा पैसा, एक्स्ट्राचे रोल्स, मला सगळं पाहिजे. बास झालं इथं कुत्र्यागत जगणं, मला मुंबईला जायचं. पण पण स्टेशनाचा शाप तो कधी सुटणार? शाप स्टेशनाचा, असं असंबद्ध ती बरळत राहिली. तू मुंबईची आहेस? मी अभावितपणे विचारलं. ती रडत थांबवून माझ्याकडे डोळे विस्फारून बघत राहिली. मी अचानक खदाखदा हसत सुटली. <laughs> मुंबईची? अहो मुंबईची, येस, आपण मुंबई काहीच.
पण माझ्या गावठी आईबापाला मंजूर नव्हतं ते. मुंबईचं नाव काढलं की घाल मला लाथा, कोण मला खोलीत. मला हिरोईन व्हायचं होतं, नाही जमलं तर एक्स्ट्रा, पण सिनेमावर आपली जान कुर्बान. आईबापाला नाही पटायचं, अडाणी साले. मग रमेश होता ना रमेश, उसके साथ आपण भाग गया मुंबई. म्हणाला काम होईल तुझं, पण मोबदला दे. मुर्दा, मोबदला काय ते हो माहीत होतं मला. घे म्हटलं. सिनेमात काम करण्यासाठी काहीही. भडव्याने पुरेपूर मोबदला घेतला. माझं पोट वाढलं आणि मला टाकून तो गायब झाला. पार गायब, गडप. पुन्हा ती हुंदके देऊन रडू लागली. मला त्या सगळ्या गोष्टीची शिसारी आली. शी, या असल्या बाईवर मी कथा लिहिणार होतो. माझ्या वाचकांनी जोडे हाणले असते मला. सगळी लोकप्रियता धुळीला मिळाली असती. मी तिथून निघून जाण्यासाठीच पाय उचलला. साहेब, अहो साहेब, माझं शाप माझं शाप सुटेन का हो? मला ना मुंबईला जायचंय. एवढं सगळं भोगत असूनही डोक्यात फक्त हेच. माझ्या डोक्यात संतापाची तिडीक गेली. तिथं जायचं ते धंदा करायलाच ना. मी खरमरीत काहीतरी बोलायला तोंड उघडलं. ती माझ्याकडे आशेने पाहत होती. मला काय वाटलं कुणास ठाऊक. होईल बाई तुझ्या मनासारखं. मी काहीतरी पुटपुटलो. तिथून लांब जाऊन बसलो. ते मुलांचं टोळकं जवळच बसलं होतं. त्यांच्यात आता तीन पत्तीचा डाव चालू होता. मुलं असल्या सगळ्या गोष्टीत अगदी मुरलेली दिसत होती. ती अचानक उठली. त्या टोळक्यापासून थोड्या अंतरावर येऊन बसली. त्यांना विचित्र नजरेने निरखत राहिली. त्या टोळक्यात आता भांडण पेटलं होतं. खेळताना काहीतरी फसफाफसवी झाली असावी. त्यातले दोघे पळत सुटले. बाकीचे तीरासारखे त्यांच्या मागे धावले. ते सगळे प्लॅटफॉर्मच्या दुसऱ्या टोकाला दिसेनासे झाले. तिकडून भांडणाचे अस्पष्ट आवाज येत राहिले. मारामारी चालू झाली असावी. मला अस्वस्थ अजून वाटायला लागलं. मी वेळ पाहिली. सव्वा दहा. येईलच गाडी पंधरा मिनिटात. तेवढ्यात पुन्हा नतद्रष्ट घोषणा झाली. एक्सप्रेस अर्धा तास उशिरा धावत आहे. आज ही गाडी येणार आहे की नाही? आता कुठलीशी मेल पुढे काढली जाणार होती. तिला इथे थांबा नव्हता, नाहीतर त्यात चढून गेलो असतो. या वातावरणातून सुटलो तरी असतो. पण तसं व्हायचं नव्हतं. पाचच मिनिटात धाडधाड करत मेल स्टेशनात शिरली. जराही वेग न कमी न करता तिनं प्लॅटफॉर्म पार केला. आउटरच्या सिग्नल पलीकडे गेली असेल नसेल, एक जीवघेणी किंकाळी स्टेशनात घुमली. इतका वेळ मरगळल्यागत असलेलं स्टेशन जणू खडबडून जागं झालं. सगळीकडे जनता जमा झाली. क्या हुआ? काय झालं? च्या हैराण चौकशा सुरू झाल्या. अरे वो लौंडे है ना स्टेशन पे रहने वाले, उसमें से मरा है कोई, स्टेशन का धक ट्रेन का धक्का लगा, कुणीतरी दुरून ओरडलं. वेडी अचानक खूप उत्तेजित झाली. कौनसा कौनसा लोंडा मरा?
ए कुठलं पोरग सांग की रे, ती प्रत्येकाला विचारत बसली. तिच्या चेहऱ्यावर विचित्र आनंद पसरला होता. मी अंतर्बाह्य शहारलो. इतका द्वेष, इतका तीव्र द्वेष, कुणाच्या मरणाने माणूस इतका आनंदी होऊ शकतो? पलीकडले गर्दी जमा झाली होती. त्या टोळक्यातली दोन मुलं मोठमोठ्याने रडण्याचा आवाज काना कानावर येत होता. वो सबसे छोटा था ना, नीली शर्ट वाला, वो मर गया, ऑन the spot मर गया, कुणीशी उत्साहाने माहिती पुरवली. तो तो छोटा मुलगा? मी सुन्न झालो. वेडी गर्दीत पुढे घुसायला बघत होती. लोकांच्या शिव्या खात होती, पण पुढे घुसत होती. शेवटी ढकलाढकली करून ती पुढे गेलीच. पाच मिनिटांनी त्या कोंडाळ्यातून बाहेर पडलेल्या वेडीचा अवतार बघून मी चरकलोच. ती अनिवार्य हसत होती, गदगदून. मघाच्या यातना, दुःख, पोलिसांनी लगावलेले फटके, मुलांशी झालेलं भांडण, कशाचा मागमूस तिच्या चेहऱ्यावर नव्हता. होता तो केवळ भयंकर उन्मादातला उन्मादातला आनंद. अचानक तिची नजर माझ्याकडे गेली. ती जवळजवळ पळत माझ्याकडे येऊ लागली. माझे पाय जमिनीलाच खिळले. तिने जवळ येऊन एकदम लोटांगण घातलं माझ्या पायांवर. साहेब, साहेब, तू ग्रेट माणूस, आपण मानलं तुला. तू बोलला ना शाप सुटेन, सुटला बघ. माझा या स्टेशनाचा शाप सुटला. अरे सात वर्षांनी रे सुटला आता. वो मर गया, मला मोकळं करून गेला. तिला अनावर हसू येऊ लागलं. तिचा चेहरा तसल्या हसण्याने भेसूर दिसायला लागला. अहो रमेशचं पोरगा गेला तो, हिथं टाकून गेले होते ना मी त्याला. सैतान, सात वर्ष जगला तो. एक दिवसाचा होता टाकून तेव्हा पळून गेले. वाटलं होतं भुकेनं मरेल आणि सुटेल तो, पण नाही, जगला ना तो. त्यानंच मला दोन वर्षात हित्त खेचून आणलं या स्टेशनावर. अहो धंदा करत होते कधी नाही ती कुणाची तरी लग्नाची बायको बनायला गेले. सक्सेना इंजेक्शन मार, बरोबर हितच आणून टाकलं साल्यानी. सात वर्ष लई भोगला रे शाप, आज संपला साहेब. साहेब तुझ्या आशीर्वादानं संपला. ती पुन्हा तुटक तुटक तेच तेच बोलत होती. मला मळमळायला लागलं. डोळ्यांसमोर अंधेरी येऊ लागली. तो तो गेला तो हिचा मुलगा होता, हिच्या पोटचा मुलगा. नि ही त्याच्या मरणाची वाट पाहत सात वर्ष इथे राहत होती.
अशी आई असू शकते? पोराला टाकून पळून जाणारी, त्याच्या मरणाची इच्छा करणारी, आणि माझ्या आशीर्वादाने तो मेला? अशी अभद्र वाचासिद्धी मला कधी प्राप्त झाली? विजेचा झटका बसल्यासारखी ती उठली. साहेब, अरे थांब, तुला काहीतरी देते. अरे नवस फेडते म्हण पाहिजे तर. आलेच बर का, थांब. ती पळत सुटली. स्टेशनाबाहेर गेली. मला तिची प्रचंड भीती वाटायला लागली. घामानं माझं अग अंग डबडबून आलं. मी इकडे तिकडे भ्रमिष्टासारखा फिरू लागलो. तेवढ्यात देवानं माझी प्रार्थना ऐकल्यासारखी माझ्या गाडीची घोषणा झाली. लगेचच पाच मिनिटात गाडी स्टेशनात शिरली. वेडीचा कुठंही पत्ता नव्हता. मी धडधडत्या छातीनं गाडीत चढलो. रात्र बरीच झाली होती, त्यामुळे लोक गाडीतले दिवे मालवून झोपले होते. माझ्या ते पथ्यावर पडलं. मी माझ्या जागेवर पुतळ्यासारखा बसून राहिलो. बाहेर वेडीच्या हाका ऐकू आल्यासारख्या वाटल्या. साहेब, साहेब! मी बसल्या जागी अंग चोरून घेतलं. बर्थवर सपाट आडवा झालो. ती खिडकीशी येऊन गेली असं वाटलं. रात्रभर तिच्या भीतीने मी जागाच होतो. माझ्या आयुष्यात जो तथाकथित रायटर्स ब्लॉक येऊन गेला त्याच्या मुळाशी असलेल्या या घटना. नंतर आयुष्यभर मी माझ्या ठराविक साच्यातल्या मध्यमवर्गीय जगण्याबद्दलच्या कादंबऱ्या पाडल्या. पण हे असलं वास्तव, हे इतकं खरं कधीच लिहू शकलो नाही. लेखणी थांबण्यापूर्वी थांबण्यापूर्वी एक संपूर्ण सत्यकथा लिखावी म्हणून हा खटाटोप. बस, बाकी काही नाही. Thank you.